आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दूध हा एक संपूर्ण आहार आहे. लहान मुलांकरिता तर आईच्या दुधानंतर पौष्टिक काही असेल तर आईच्या दुधाला अमृतासमान मानलेलं आहे. मात्र सध्या अशी परिस्थिती आहे की आपण हे दूध कमी केल्यापेक्षा, त्याचा दुधाचा वापर कमी केल्यापेक्षा पूर्णतः दूध बंद केलेलं कधीही चांगलं. तर आता हे ऐकल्यानंतर साहजिकच आहे तुम्हाला अनेक प्रश्न पडले असतील की आतापर्यंत एवढं पौष्टिक असणारं दूध, एवढं संपूर्ण आहार असणारं दूध अचानक आपल्यासाठी हानिकारक का झालेलं आहे? श्रीकृष्ण देवता पण दूध भरपूर प्यायचे, आता आपण अचानक दूध का बंद करायला पाहिजे? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा, लहान मूल जे असते हे आईचं दूध घेत असतं. सहा महिन्यानंतर त्यांना वरची डाळीचं पाणी, भाताची पेज दिलं जातं. त्यानंतर त्यांना वरचं दूध म्हणजे गाईचं दूध देण्यास सांगितलं जातं. आणि हळूहळू जसे जसे त्यांना दात येतात तसं तसं त्यांना सॉलिड फूड आपण आहारामध्ये देत असतो. आणि वयाच्या तीन वर्षानंतर, दोन अडीच वर्षापर्यंतच आईचं दूध पुरतं, त्यानंतर आईचं दूध बंद होतं आणि हळूहळू आपण गाईचंही दूध बंद करून तीन महिन्या तीन वर्षानंतर आपण त्यांना सॉलिड फूड जे आहे आपल्यासारखा आहार देणं गरजेचं असतं. मात्र भारत हा असा देश आहे की जिथे मोठेसुद्धा दूध घेत असतात, कारण त्यामध्ये कॅल्शियम जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे, म्हणून आपण त्याचा वापर करत असतो. हे बरोबरही आहे की त्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन मोठ्या प्रमाणात आहे, मात्र दूध हे लहान मुलांसाठीच बनलेलं आहे. दुसरं कारण त्याचं हे आहे की दुधामध्ये लॅक्टोज असतं, जे पचायला फार जड असतं. लहान मुलांना ते पचून जातं, कारण दुसरं ते आहार घेत नाहीत आणि खेळत असतात, बागडत असतात, त्यांना ते पचून जातं. मात्र जसं जसं आपण मोठं होतो तसं तसं हे लॅक्टोज इंटॉलरन्स आपल्या बॉडीमध्ये निर्माण होत असतो. म्हणजे आपल्याला दूध पचत नाही, दूध घेतल्यानंतर पोट फुगल्यासारखं राहतं, गच्च राहतं, बराच वेळ भूक लागत नाही, खाण्याची इच्छा होत नाही. तरीही आपण जर मुलांना मोठ्या वयाच्या चार पाच वर्षानंतरही मुलांना दूध देत राहिलो तर त्यांना हे इंटॉलरन्स बघायला मिळतं आणि न पचत असतानासुद्धा आपण त्यांना देतो, त्यामुळे त्यांचे पचनतंत्र तर बिघडतच बिघडतं, त्यामुळे म्हणजे शरीरावर त्याचा वाईट परिणाम होत असतो जे आपल्याला जाणवत नाही. त्यातला दुसरा प्रश्न की श्रीकृष्णसुद्धा दूध प्यायचे. श्रीकृष्ण लहानपणी दूध प्यायचे, मोठे असताना दूध पिताना आपण कधी बघितलं? आता ते जेव्हा दूध प्यायचे त्यावेळेला ज्या गाई म्हशी होत्या ह्या मोकाट म्हणजे ओपन जागेमध्ये फिरायच्या, चरायच्या आणि त्यांचं दूध तेव्हा काढलं जायचं, वापरलं जायचं. त्यावेळेला हार्मोन गाई म्हशींना हार्मोनल इंजेक्शन नाही दिलं जायचे दूध दूध निर्मितीसाठी. माणसामध्ये आहाराविहाराचा परिणाम शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा होत असतो. त्याचप्रकारे पशूंच्यासुद्धा आहाराविहाराचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होत असतो. त्यांचं दूध उत्पादन जास्ती प्रमाणात व्हायला पाहिजे म्हणून ते लोक हार्मोनल इंजेक्शनचा वापर करतात. त्यामुळे गाई गाभण राहतात, सारख्या सारख्या दूध देतात, वर्षातून किती वेळा त्यांना ते इंजेक्शन्स दिले जातात.
असं सारखं सारखं एक तर त्यांना बांधून ठेवलं जातं, त्याचा त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. दुसरं म्हणजे त्यांना इंजेक्शन्स दिले जातात, त्यामुळे आणखी त्यांचं आरोग्य खालावलं जातं. त्यांच्या आहाराबद्दल काही आपल्याला एवढी गॅरंटी नसते. तर असे आरोग्य स्वतःच त्यांचं आरोग्य खालावलेल्या गाई म्हशींचं दूध किती पौष्टिक असेल याबद्दल आपण विचार करणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे श्रीकृष्णजींच्या काळामध्ये किंवा तीस वर्षापूर्वी अशा दु प्रकारचं पौष्टिक दूध खरोखर मिळायचं, जेव्हा इंजेक्शनचा वापर नाही केला जायचा. तर आता एक गाई आणि म्हशी जेवढ्या आधी होत्या त्या मानाने त्यांचं लोक त्यांची संख्या जे ही कमी झालेली आहे आणि लोकसंख्या कितीतरी पटीने वाढलेली आहे, त्यामुळे डिमांड जास्ती वाढलेली आहे. एवढी डिमांड असूनही दुधापासून बनलेल्या मिठाईचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होत असतं, दूधही मोठ्या प्रमाणात येत असतं. दूध, दही, तूप, लोणी जे आहे, पनीर आहे, हे मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल असतं. मग हे दूध येतं कुठून? जर गाई म्हशी एवढा नाही आहे तर हे येते कुठून, याचाही विचार करणं आपण गरजेचं आहे, कारण हे सगळं भेसळयुक्त येत असतं. त्याचप्रकारे दूध जेव्हा फॅक्टरीमधनं इकडे आपल्याकडे येत असतं त्यावेळेला ते पाश्चराईज केलं जातं, पॅक केलं जातं. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी भेसळ पण होते, ज्यामध्ये डिटर्जंट वगैरे मिक्स केलं जातं. अशा प्रकारचा दूध जेव्हा पॅकेटच्याद्वारे आपल्यापर्यंत पोहोचतं ते किती प्युअर आहे याची गॅरंटी आपल्याला नाही आहे. त्यामुळे असं दूध मुलांना देणं काय, मुलांना किंवा तुम्ही घेणंही हानिकारकच आहे. काही ठिकाणी डेअरीचं दूध आहे, तर डेअरीच्या दुधाची गॅरंटी जोपर्यंत आपण डेअरीचं दूध जर तुम्ही वापरत असाल तर त्याचीही तुम्ही शहानिशा करायला पाहिजे की ते डेअरी ज्या डेअरीमध्ये मिळते, जिथून येतं तिथे इंजेक्शन्सचा वापर केला जातो का, कारण हार्मोन इंजेक्शनचा वापर जर त्या गाई म्हशींवर होत असेल त्याचा परिणाम त्या दुधामध्येही होणार आणि आपण जे दूध पितो त्यामुळे आपल्याही शरीरावर त्याचा परिणाम होणार, याबद्दल काही शंकाच नाही. आपण जे खाणार त्याचा परिणाम आपल्या शरीरावर तर शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर तर होणारच असतो. त्यावर उपाय हाच एक आहे, दूध द्यायचं असेल लहान मुलांना तीन ते साडेतीन वर्षापर्यंत द्या, त्यानंतर दूध हळूहळू त्यांचं बंद करून त्यांना आहारावर आपला जो सॉलिड फूड आहे, डाळ भात भाजी चपाती याच्यावर शिफ्ट करा. दुसरं म्हणजे सणवारांमध्ये तुम्ही बघितलं असेल की दिवाळी आहे, गणपती, यामध्ये डिमांड जास्ती वाढते आणि त्यावेळेला भेसळही मोठ्या प्रमाणात होत असते. मग आपण पैसे देऊन आपलं आरोग्य धोक्यात घालण्याची गरज काय आहे? त्यापेक्षा तुम्ही दुधापासून बनवलेल्या मिठाई पूर्णतः टाळायला पाहिजे, कारण आपणच त्यावर उपाय करू शकतो. त्यावेळेला डिमांड कमी होईल त्यावेळेला हे असे भेसळ करणं किंवा अशा प्रकारे दूध उत्पन्न उत्पादन जे आहे हे थांबेल. कारण जर कॅल्शियम आणि प्रोटीनच पाहिजे असेल तर ते आपल्याला आहारातून इतर बरेच पदार्थ आहेत ज्यामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन्स मोठ्या प्रमाणात मिळतात, त्याचा वापर करा. ज्यांना माहिती आहे की आपल्या शेजारीच गाई म्हशी आहे तिथूनच ते येतं, ताजं दूध दोन मिळतं, तर ते घेण्यास काही हरकत नाही. मात्र तिथेही ते इंजेक्शन्स वगैरे हार्मोन इंजेक्शनचा वापर करतात काय याची शहानिशा करणं गरजेचं आहे.